नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर गेल्या आठवड्यात काय झालं होतं, सुट्टीच्या दिवशी मी एक मूवी बघत बसले आणि अख्खा दिवस माझा त्या मूवीमध्ये वाया गेला. आणि नंतर मग मला खूप असं आतल्या आत असं बोलतात ना की वाईट वाटतं की मी दिवसभर काहीच नाही केलं, तसं माझं झालं होतं. मग आज काय, आज मी कोणताच मूवी नाही बघत आहे, आज मी व्हिडिओ बनवते. अर्थात मी काही गाण्यांचे देखील व्हिडिओ बनवते, तर त्यासाठी मी कशी तयार होते ते काही पूर्ण नाही दाखवणार, पण जी काही तयारी करते ती मी तुमच्यासोबत शेअर करते. बाकी होप्स तुम्हाला व्हिडिओ आवडेल. सुरुवात इथून, म्हणजे हे जे काही सामान असतं ते अर्थात खाली नसणारच, ते असं बोल माळा माळा टाईप जो असतो <laughs> ठीक आहे. तर जे काही वरती हे जे सामान ठेवण्यासाठी ठेवलं आहे तर तिथून मी त्या वस्तू काढते. मग ती माझी साडी असो ती पिशवीमध्ये आहे आणि हे माझं मेकअपचं सामान या बॉक्समध्येच मी माझ्या एकच मिनिट हा, या बॉक्समध्येच मी माझं अरे यार ओके, तर या बॉक्समध्येच मी माझं संपूर्ण मेकअपचं सामान ठेवलं आहे, कारण मला हा बॉक्स खूप आवडतो, जो की त्याच्यामध्ये मला काही सामान मिळालं होतं. बाकी म्हणजे हे सगळं मेकअपचं एकत्रच ठेवलं आहे मी. अरे हां, क्लिप्सचं आहे. तर हे असं काढते आणि मयूचं मेकअपचं जे आहे ते घेते. त्यातला काय मला एवढा उपयोग होत नाही, पण चुकून माकून जर काही लागलं तर डबल डबल कोणी असं वरती चढायचं. ठीक आहे, माझी आता साडी तर नेसून झालेलीच आहे. आता मी अर्थात नटापटा करायला घेते, जसं की मी नेहमी म्हणते साजशृंगार. तर मला जास्त काही मेकअपला नाहीच लागत, फक्त या काही बांगड्या असल्या पाहिजेत, कानातले असले पाहिजेत आणि त्यानंतर जर गळ्यात काय घालायचं असेल तर. बाकी तर खरं म्हटलं तर हेच माझं सगळं काही काम करून जातात माझ्या व्हिडिओसाठी तरी. तयारीचा असा पटापट व्हिडिओ करणं म्हणजे बेस्टच म्हणता येईल. आणि अशा प्रकारे माझी ऑल ओव्हर तयारी झालेली आहे. मी साडी पाच मिनिटामध्ये नेसलेली आहे आणि आज मी नवीन टिकलीचा शोध लावलेला आहे. फिसकटणारी टिकली मी व्यवस्थित नीट केलेली आहे.
बरं, आता डोळ्यांचा मेकअप केलाय तर हे करणं गरजेचंच. तर माझा साजशृंगार, साडी वगैरे नेसून एकदम मी पूर्णपणे तयार आहे. आता माझा हा लुक बघितल्यावर मी कोणत्या गाण्यांवर रील बनवणार किंवा काय, तर अर्थात मराठी गाणी. म्हणजे हा जो मराठी साजशृंगार आहे तो पूर्ण होतो त्या मराठी गाण्यांमुळे. म्हणजे रील बनवा बनवायची असेल तर किंवा काय, कारण की जेव्हाही मी अशी तयार होते तेव्हा माझ्यासमोर मराठी चित्रपटातील अनेक गाणी समोर येतात. मग माझं असं होतं की हे गाणं, ते गाणं, कोणतं गाणं, असं खूप कन्फ्युजन होतं. अर्थात म्हणजे आपण सर्वच जण प्रत्येक भाषेतील गाणं ऐकतो, पण शेवटी मराठी गाणं हे आपल्या हृदयात बसलेलं असतं. मग त्याच्यावर काही व्हिडिओ बनवणं किंवा काय म्हणा, ते आपल्यासाठी सोपं असतं. सोपं म्हणजे कसं, अर्थात ते आपल्याला डान्स वगैरे किंवा डान्स स्टेप्स असतील किंवा जी काही व्हिडिओसाठी तयारी करायची असेल ती तयारी करावीच लागते. पण शेवटी जे आपलं असतं ते आपलं असतं आणि ते आपल्याला सोपं पडतं. तर आता मी पूर्णपणे तयार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, पण अजूनही मी गोंधळलेली आहे की कोणत्या गाण्यावर व्हिडिओ बनवायचा. ठीक आहे, आता शांतपणे विचार करते, गाणं समोर आणते आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवते. तोपर्यंत दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. तर आज मी विचार केला की या जुन्या गाण्यांवर एखादा व्हिडिओ बनवावा. म्हणजे मी खूपच दिवस झाला हा विचार करत होते, कारण की ही जुनी गाणी लहानपणापासून ही जुनी गाणी ऐकतच मोठे झालेलो आहोत. ठीक आहे, आपण त्याला जुनी गाणी म्हणतो, पण ती आपल्यासाठी कधीच जुनी झालेली नसतात. जेव्हा जेव्हा ऐकतो तेव्हा तेव्हा ती नवीनच वाटत असतात. मग ते कोणतंही गाणं असो, मग प्रत्येक सालानुसार ते गाणं असतं. आता मी लहान असताना ह्या ह्या लावण्या ऐकायची. घरात सदानकदा आमच्या डी व्ही डीवर त्या लावण्या लावलेल्या असायच्यात. मग त्यानंतर मग काही मराठी चित्रपटातील गाणे असतील, मग त्यामध्ये अनेक असे चित्रपट आहेत जे मला खूप आवडतात. मी अजूनही कधी इच्छा झाली, मन झालं तर मी यूट्यूबला जाते आणि तो चित्रपट आहे की नाही ते शोधते आणि जर मिळाला तर तो बघत बसते. फोकसच गेला माझ्यावरचा. तर ठीक आहे, असं खूप काय काय आहे ना, म्हणजे किती कितीच त्या जुन्या आठवणींना आपण मिस करतो. मी तर खूप मिस करते, कारण की आता जशी मी ही तयारी करून ह्या गाण्यांवर नाचते तशी लहानपणी अजिबात मी नाचायची नाही. जे असेल अंगावर <laughs> स्वतःला इमॅजिन करायचं की हां, मीच त्या चित्रपटा म्हणजे त्या गाण्यातली मेन आहे आणि मी नाचत जाते. मग इमॅजिन इमॅजिनेशन इतकं असायचं की असं वाटायचं आपण पण त्याच म्हणजे काय म्हणतात वेशभूषेमध्ये आहोत. तर खरंच. बरं, आता माझा व्हिडिओ तर बनवून झालेला आहे. सांगायचा उद्देश एवढाच की तुम्ही कितीही नव्यासोबत जा, मात्र जुन्यासोबत तुमची नाळ जोडलेलीच असते, जसं की माझं आहे. आणि माझ्यासोबत असं होतंच, मी कितीही नवीन नवीन याच्यात गेले तरी येते जुन्या गोष्टींमध्येच. अर्थात हे सगळ्यांसोबतच होत असेल, पण जेव्हापासून मी नाकामध्ये ही नथ घातले, मला असं वाटतं की मला सर्दी झाली, माझ्या नाकातून सारखं पाणी यायला. <laughs> तर आजचा किस्सा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्त आवडल्यास कमेंट करा. बाकी व्हिडिओ तर बनवून झाला आणि त्यानंतर कोपरखैरणेच्या सायंकाळचा अनुभव आणि थोडीशी डीमार्ट शॉपिंग.